कपाळी टिळा, कंठी तुळशीमाळ, खांद्यावर पताका आणि मुखी हरिनाम असलेले हजारो वारकरी रविवारी सकाळपासूनच संतनगरी शेगाव शहरात दाखल झाले आहेत. श्रीची पालखी शेगाव येथे दाखल होताच कधी रिमझिम तर कधी रिपरिप पाऊस बरसला आहे. मात्र तरीही कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता 2 लाखाच्या जवळपास भाविकांनी भर पावसात श्रींना माहेरी पोहोचवण्याची ओढ पूर्ण केली आहे. दरवर्षीप्रमाणे पंढरपूर येथील आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संतनगरीतून पंढरपूर येथे जात असते. यंदा ही पालखी 13 जून रोजी शेगाव येथून पंढरपूरसाठी रवाना झाली होती. यंदा दिंडीचे हे 55वे वर्ष असून जवळपास 700 वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झालं होतं. या दिंडीत 700 वारकरी, 250 पताकाधारी, 250 टाळकरी, 200 सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रीची पालखी निघाली होती. मागील 2 महिने पायी प्रवास करून पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे सर्व वारकरी सहभागी होऊन ही पालखी आज माहेरी परतली आहे. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी 13 जून रोजी शेगावातून गेलेल्या विदर्भ पंढरीनाथ श्री गजानन महाराज संस्थानच्या पालखीने रविवारी सकाळी खामगाव येथून शेगावच्या दिशेने प्रस्थान केले. शेगावच्या वेशीवर ही पालखी दाखल होताच भाविकांसोबतच विविध राजकीय पक्षांचे पुढारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी श्रीच्या पालखीचे मनोभावे दर्शन घेतले आहे. भाविकांनी आपापल्या परीने सेवा देत श्रीच्या पालखीचे स्वागत केले आहे. सनई, चौघडा आणि बँडच्या आवाजात श्रीची पालखी शहराच्या वेशीवरील इंजिनिअरिंग कॉलेजसमोर पोहोचली. यावेळी ठिकठिकाणी श्रद्धेचा पाहुणचार स्वीकारत पालखी शहरात पोहोचली आहे. येथे कीर्तन झाले. कीर्तनानंतर वारकऱ्यांनी महाप्रसाद घेत शहराच्या दिशेने प्रस्थान केले. या निमित्ताने सकाळपासूनच शहरात भक्तिमय वातावरण पाहावयास मिळाले.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
नमस्कार. आज संत गजानन महाराजांची पालखी ही पंढरपूरवरून आषाढीची वारी करून ही शेगावला परतत असते आणि या पालखीसोबत लाखो भाविक भक्त हे शेगावला येतात आणि आम्ही पण दरवर्षी या पालखीमध्ये सोबत येतो, पायी चालत येतो. आमचं हे आता 7वं वर्ष आहे आणि या वारीमध्ये येताना अत्यंत आनंद येतो, पाऊसही येतो, परंतु थकवाही जाणवत नाही. 18 किलोमीटरचा प्रवास असतो, अजिबात थकवा जाणवत नाही आणि एकदम भक्तिमय वातावरण या ठिकाणी असते.
काय साकडं घालणार आहात?
साकडं काय, लोकांना शांती दे, शेतकऱ्यांना सुखी समृद्धी राहू दे, सगळ्यांचं भलं कर, हेच साकडं घालणार आहे.
नमस्कार, मी आत्मजा महिला संघटन नाशिक येथून आलेले आहे. मी आणि आमचा सगळा ग्रुप आम्ही दरवर्षी इथे आवर्जून वारीला येतो. आज महाराज माहेरी परत आलेले आहेत. पंढरपूरचं दर्शन घेऊन ते वारी आज शेगावला आलेली आहे. आम्हाला अतिशय आनंद होतो. आम्ही दरवर्षी आवर्जून या दिवशी इथे उपस्थित असतो. बहुतेक वेळा आम्ही काहीतरी प्रसाद वाटप करतो. आज आम्ही मोदकांचं वाटप इथे केलेलं आहे. वारीतली शिस्त नेहमी खूप प्रभावित करत असते. अतिशय लाखोंनी भाविक आहेत, पण खूप छान शिस्त आहे. खूप छान दर्शन झालं आज आणि सगळ्या वारीचा आम्हाला काही क्षण का असेना अनुभव घेता आला. यात मला खूप आनंद वाटला.
काय साकडं घातलं? काय साकडं घातलं?
सगळ्यांचं कल्याण होऊ दे. महाराज सगळं बघायला आहेतच. जय गजानन, श्री गजानन.
साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. आज आपण पाहतोय की संत गजानन महाराज आषाढीची वारी करून पुन्हा स्वगृही परत येत आहेत आणि हा सोहळा वर्षभर ज्या सोहळ्याची भाविक भक्त वाट पाहतात असा हा सोहळा म्हणजे आपले डोळे दिपून जातील इतका भव्य दिव्य हा सोहळा आहे. नागपंचमीच्या दिवशी पालखी खामगावमध्ये येते आणि मग स्वगृही गजानन महाराज जात असतात आणि त्यांच्यासोबत त्या वारीमध्ये आपणही एक वारीचा भाग झालो पाहिजे, वारकरी झालो पाहिजे या भावनेने जवळजवळ 2-2.5 लाख लोक आज या वारीमध्ये प्रस्थान करतात आणि प्रचंड अशा प्रमाणात नागरिकांची गर्दी आज या भर पावसात आपल्याला पाहायला मिळते. मी सर्व नागरिकांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी आपापल्या सुरक्षिततेची खबरदारी घ्यावी, कारण एवढ्या प्रचंड गर्दीत कोणाला काही त्रासही होत असला तर जागोजागी प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे, त्यांनी प्रशासनाची लगेच भेट घ्यावी आणि या सोहळ्याचा भाग होत असताना जो आनंद प्रत्येकाच्या मनात आहे निश्चित आपल्याला दिसते आहे आणि हा उत्साह कोणीही थांबवू शकत नाही असा प्रचंड जनसागर इथे आहे. मी या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो.
आज श्रीची पालखी स्वगृही परत आहे, काय भावना आहेत?
गणगण गणात बोते आपण पाहत आहोत भक्तिमय सागर या ठिकाणी, जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. आपल्या विदर्भाची पंढरी श्री संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त भाविक या ठिकाणी भक्तिमय झालेले आहेत आणि या भक्तिमय अशा वातावरणामध्ये नक्कीच कुठेतरी राजकारणातला जो काही थकवा असेल तो या ठिकाणी दूर होतो आणि गजानन महाराजांचे दर्शन घेऊन खरं तर या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी येणारे हे जे काही त्यांच्यासाठी सीझन आहे नवीन, हा एक चांगल्या पद्धतीचा जावो, शेतकऱ्यांना सुखसमृद्धी लाभो, चांगलं आरोग्य लाभो अशी प्रार्थना मी श्री संत गजानन चरणी या ठिकाणी करते.
विधानसभा निवडणुका समोर येत आहे, काय साकडं घातलं?
विधानसभेच्या निवडणुका ह्या नक्कीच येणार आहेत, परंतु 5 वर्ष जर का जनतेची सेवा केली तर नक्कीच असं वेळेवरती साकडं घालण्याची आवश्यकता पडत नाही. श्री संत गजानन महाराजांची सेवा आम्ही नेहमीच करत असतो आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद हा नेहमीच आमच्या पाठीशी असतो.
Loknayak news.